हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? माझा काही चाय नाश्ता झालेला नाही, फक्त चाय पिऊन मी निघाले. आजचा मुद्दा असा आहे ब्लॉग बनवायचा. तुम्हाला मागचं दिसतच असन कुठं आलेले. मी आलेले दवाखान्यामध्ये. मुलगा माझा भरपूर म्हणजे ताप रात्री भरपूर आला होता त्याला, तर रातभर झोपू दिलं नाही. मीठ पट्ट्या हे ते करते तरी पण फरक नाही. औषध पाजलं त्याला, पण ताप काय त्याचा कमी झाला नाही. घाय घाय आम्ही आंघोळ्या केल्या, चाय पिलो आणि डायरेक्ट दवाखान्यात घेऊन आलो. अजून दवाखाने पण उघडले नाही, डॉक्टर पण अजून आलेले नाही आहेत. बसलोय, भरपूर रडतोय, ऐकतच नाही आहे. तापच त्याचा काही कमी होत नाही आहे. आता डॉक्टर कधी येतात काय माहिती नाही. तर बघू, बसलोय तर आम्ही चालू आहेत. घरात काय दमच आम्हाला निघाला. रात्र आम्ही अशी डोळ्यांनी उजळली, अशी मांडीवर घेऊन बसलो आम्ही दोघं पण नवरा बायको. त्यांना कामाला जायचं पण कामाला पण काय गेले नाही ते. कमी जास्त झालं तर काय करायचं? एवढा ताप चांगला नाही ना, डोक्यात गेल्यावर मग वेगळंच काहीतरी व्हायचं. म्हणून आपलं घाई घाई आलं, कारण की लेकराविषयी कधीच कानाकोन करायचं नाही. मग घाई घाई आलं. चला तुम्हाला आहे ना घरी गेल्यावर भेटते. आले बघा आत्ताच दवाखान्यातून ज्येष्ठ. म्हणले आपल्या भावा बहिणींना सांगावं, तर आताच आले दवाखान्यातून. हे बघा, हे रियांचं औषध दिलेले आहेत. एवढे असे आहेत ना औषध दिले रियांशला. किती औषध दिलेत, एवढंच औषध फक्त सातशे साठ रुपयाचं औषध आहे. भरपूर असा सर्दी खोकला ताप तो आला. आताच आम्ही घरी पोचलो. त्याला आज वाफ द्यायची, त्याला खाऊ घातलं, वरण भात बनवला. वरण भात खा घातल्याच्या नंतर औषध दिले, सगळे सगळे औषध पाजलं त्याला. नंतर बघा झोपू घातले. रातभर डोळ्याला डोळा नाही, काय सांगायचे भावांनो बहिणींनो. त्याला पण झोप नाही, आम्हाला दोघा नवरा बायकोला झोप नाही. असं मांडीवर घेऊन बसलो होतो आम्ही दोघं पण. ते पण काय कामाला गेलं नाही. भरपूर असा ताप होता पोराला. डॉक्टरने सांगितलं त्याला कफ भरपूर झालेला आहे.
कफ, सर्दी, खोकला आणि अशक्तपणा त्याला भरपूर भरला आहे न खाण्यामुळं. दोन तीन दिवस झाला त्यांनी खाल्लंच नाही. थोडं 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 चारत गेले फक्त औषधापुरतं. खाल्लं तर उलटी व्हायची, खाल्लं तर उलटी व्हायची त्याला. जुलाब, पोट दुखत होतं. आणि आमच्या इथं नेलं होतं दवाखाना, पण तिथं काय फरक नाही पडला. तिथं पण हजार बाराशे रुपये घातले. आता इथं खाली नेलं होतं, आता तिथं पण हजार बाराशे रुपये घातले. आता बघू, इथं स्पेशली तर आम्ही लहान बाळाच्या दवाखान्यात नेतो, आता तिथंच नेले. आता बघू फरक पडला तर ठीक आहे. पोरांना बरं नसलं ना करमत नाही का काय नाही. खाल्लं पिल्लं तर काय वाटत नाही. दोन तीन दिवसात बघा केवढंसा चेहरा झाला आहे, चिमणीगत चेहरा झाला आहे नुसतं. तर खाल्ले थोडंसं वरण भात, पपई आणली होती त्याला, पपई दिली. आता खाऊ पिऊ घातले, औषध पाजले. आल्यावर भांडे कुंडे घासले. सकाळी तसंच सगळा राडा सोडून तशीच गेली होती दवाखान्यामध्ये. म्हणलं सांगावं तर घरी पोचले म्हणून. चला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.